नमस्कार, TV9 मराठीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग आणि महत्त्वाची बातमी येते. Mumbai मध्ये आपल्याला माहिती आहे, जोगेश्वरीमध्ये असणाऱ्या ट्रॉमा सेंटरमध्ये Mumbai तल्या अंधेरीमध्ये आग लागली होती आणि यानंतर या आगीच्या परिसरामध्ये आता पाहणी करण्यासाठी मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर जे आहेत ते यावेळेस त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि ते या संपूर्ण आगीचा आणि यानंतर करण्यात आलेल्या बचाव पथकाशी खरं तर ते बातचीत करतायत आणि फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांशी देखील बातचीत करतात आणि या संपूर्ण घटनेचा आढावा देखील विश्वनाथ महाडेश्वर हे घेत आहेत. अंधेरी पूर्वेकडील कामगार हॉस्पिटलमध्ये आग लागली होती 4च्या सुमारास आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी एकच खळबळ माजली आणि आता मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि या आगीचा ते आढावा घेत आहेत.
आप केबल निकाल दो ये
ही चार दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीने ही आग लागल्यानंतर मात्र ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी केले आणि ही आग अखेर विझवण्यात आली.
केबल खींचो आप.
परंतु या ठिकाणी आता सर्च ऑपरेशन तसंच कुलिंग ऑपरेशन देखील करण्यात आलं होतं. धुराचं साम्राज्य या ठिकाणी पसरलं होतं आणि हे धुराचे लोट जे आहेत तेच काही जीवघेणे ठरले होते आणि त्यानंतर मात्र आपण बघतोय महापौर आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. अग्निशमन दलाच्या जवानांनी या ठिकाणी अथक प्रयत्न केले आणि ही आग अखेर आटोक्यात आणली.
एसी से.
12 अग्निशमन दलाच्या गाड्या तसंच 5 वॉटर टँकर देखील घटनास्थळी दाखल झाले होते. मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर सध्या या परिसरात दाखल झालेले आहेत आणि या संपूर्ण घटनेचा आढावा घेत आहेत. ही ताजी दृश्य जी आहेत ती आपण पाहताय. हॉस्पिटलच्या आतील ही दृश्य TV9 मराठीवर आपण पाहत आहात. कशा पद्धतीने या ठिकाणी कुलिंग ऑपरेशन जे आहे ते सुरू करण्यात आलेलं होतं, कारण ही आग लागल्यानंतर मात्र या ठिकाणी एकच धावपळ उडाली होती आणि अग्निशमन दलाचे अधिकारी या ठिकाणी दाखल झाले आणि नंतर मात्र या ठिकाणी पूर्णपणे अंधाराचं साम्राज्य आहे, कारण वीज जी आहे ती घालवण्यात आली होती आणि आता फायर ब्रिगेडचे अधिकारी या ठिकाणी सर्च मोहीम राबवत आहेत. कोणी या ठिकाणी आहे का याचा तपास देखील होत आहे. माजी chief fire officer AD Jhandwal जे आहेत ते यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत फोन लाईनवर. सर, आपण बघतोय अशा आगीची घटना जी आहे ती Mumbai मध्ये वारंवार घडते. अशा पद्धतीनं हॉस्पिटलला आग लागल्यानंतर ही नेमकी चूक कोणाची म्हणावी, कारण ही आग जी होती ती शॉर्ट सर्किटमुळे लागली. 4 वाजता लागलेली आग अजून देखील धुमसत होती. नेमकी चूक तुम्ही काय सांगाल, कोणाची म्हणावी?
प्रथम जे दर्शनी जे आहेत लोकांनी मला सांगितलेलं असं आहे की तिकडे ते मीटर रूमच्या तिथून ती आग सपाट्याने निघाली आणि तिथं धूर झाला. धूर झाल्यामुळे काय ते हॉस्पिटलला फक्त दोनच एकदम ते स्टेअरकेस असतात वर जाण्यासाठी, त्याच्यामध्ये तिकडे धूर भरला गेला आणि त्यामुळे ते पॅनिक झालं तिकडे. आणि धावपळीमुळे मग लोक मग ते जे पेशंट लोक असतात जास्त करून ते त्यांना रेस्क्यू करायचा हा एकदम सगळ्यात आग तर एकदम छोटी असते, परंतु त्यांना रेस्क्यू करायचं फार मोठं लवकरात लवकर एकदम करायचं प्रयत्न करतात ते एकदम.
जी जी सर, आपण बघतोय हे जे हॉस्पिटल आहे,
काय झालंय? एक मिनिट, एक मिनिट. हा, बोला सर.
या कामगार जे रुग्णालय आहे या रुग्णालयाला 4च्या दरम्यान या ठिकाणी धूर दिसायला लागला, आग लागली. तात्काळ Mumbai महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या 8 गाड्या, नंतर 12 गाड्या असे आमचे जवान आग विझवण्यासाठी आणि इथे जे अडकलेले जे रुग्ण होते आणि रुग्णांचे नातेवाईक होते, आता आग पूर्णपणाने नियंत्रणात आलेली आहे. अनेक रुग्णांना वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पाठवलेलं आहे. अजून नेमका आकडा या ठिकाणचे जे मेडिकल सुपरिटेंडंट आहेत त्यांच्याशी बोलून नेमके इथे किती पेशंट ॲडमिट होते, जे बेड रिटर्न असलेले जे पेशंट्स आहेत ते कदाचित धुराने गुदमरले असतील, त्यामुळे नेमकी स्थिती काय ते अद्याप सांगता येत नाहीये. ज्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला पाठवलेले आहेत तिथे त्यांच्यावरती ट्रीटमेंट सुरू आहे आणि साधारणतः आणि ही सगळी जबाबदारी इथली खरा MIDCची होती, परंतु अशा परिस्थितीत Mumbai महानगरपालिकेचा आमचं अग्निशमन दल आणि आमचे जवान अत्यंत स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली आहे. खरंच त्यांचं कौतुक करायला हवं आहे. परंतु अशा प्रकारच्या वेळोवेळी या Mumbai शहरामध्ये जर आगी लागून जर सर्वसामान्य मुंबईकर नागरिकांचा जीवाला धोका निर्माण होत असेल तर एक निश्चित धोरण ठरवण्याची सुद्धा वेळ आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासनाबरोबर चर्चा करून कशा पद्धतीने याच्यावरती आपल्याला निर्णय घेता येईल ते पाहावं लागेल.
सर, काय जीवाची हानी झाली आहे काय कोणाची?
हो, तेच एवढ्यात नेमकं आता इथे आकडा कळत नाही आहे, कारण जे बेड रिटर्न जे पेशंट्स होते तिथे मोठ्या प्रमाणावर आग जी होती ती लेवल 4ची आग होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आग असं नव्हतं, परंतु धूर मोठ्या प्रमाणावर होता आणि धुरामुळे सफोकेशन झालं आणि त्यामध्ये काही लोकांना कदाचित वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं तर आता त्यांची कशा प्रकारची स्थिती आहे ती पाहावी लागेल. नेमकं अजून आकडा आला नाहीये.
कारण समजलं काय साहेब?
नाही, अद्याप तेही कारण समजलेलं नाही की आग कोणत्या कारणामुळे लागली, त्याची आता चौकशी केली जाईल की नेमकं कोणत्या कारणामुळे आग लागली आहे. प्राथमिक अवस्थेमध्ये इथे जे रुग्ण होते, आतमध्ये जो स्टाफ होता त्या सगळ्यांना बाहेर काढणं हे आमचे जे महापालिकेचं अग्निशमन दलाच्या जवानांचं जे महत्त्वाचं कर्तव्य होते आणि अत्यंत प्रामाणिकपणाने पार पाडलं आहे. नाही, मराठी
सर, लाईट नाही इकडे, लाईट कमी आहे. लाईटची व्यवस्था कधी करण्यात येईल? फायर ब्रिगेडचे अडथळा येत आहे कामाचे, लाईटची कमी एक पडत आहे.
लाईटच्यासाठी जे इतर जे लोक आहेत त्यांना बोलवलेलं आहे, ते लगेच आता काम सुरू होईल.
लाईटची व्यवस्था करणार
चालू झाली सुद्धा.
आणि का आता सांगू शकतात की रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट झालेलं आहे?
हो, जवळजवळ रेस्क्यू इथलं कंप्लीट झालेलं आहे ऑपरेशन. आता वेगवेगळ्या ठिकाणच्या हॉस्पिटल्समध्ये जे जे रुग्ण आहेत किंवा ज्यांना इजा झाली अशांना पाठवण्यात आलेलं आहे.
हा जबाबदार कोण आहे? कॉन्ट्रॅक्टर आहे असं काय लोक म्हणतात आहे, कोण आहे दुसरा कोण?
नाही, त्याची आता संपूर्ण चौकशी करावी लागेल, परंतु आता ही वेळ.
चौकशी. हा.
सर, प्राथमिक कारण काय आगीच्या समजल्या काय?
हा, ते खरं म्हणजे जबाबदारी MIDCचीच आहे. 2009 नंतर खरं म्हणजे फायर ऑडिट वगैरे करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलंय की नाही सगळी चौकशी करावी लागेल. आणि जर कोणी दोषी असतील, मग कोणी असू देत, शेवटी जीव महत्वाचा आहे. जे कोण दोषी असतील मग ते MIDC असू दे, कोणाचेही असू देत, त्यांच्यावर शासनाची जबाबदारी आहे, कारवाई करावी लागेल.
सर, एक और सर, नेशनल न्यूज चैनल के लिए national news में मैं आपको कह रहा हूँ।
हा,
मराठीवर.